या ठिकाणी सीताराम गायकर पाटील यांच्या वाढदिवसात चौऱ्याहत्तरव्या वाढ वाढदिवसामध्ये त्यांचं पदार्पण होत असल्यामुळे आज वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सर्व मेनके साहेब, लहामटे साहेब, सर्व पक्षाचे नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहे आणि गायकर साहेबावर प्रेम करणारे आपण सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार इथे उपस्थित आहे. गायकर साहेबांचे आणि माझे, मी जिल्हा बँकेचा संचालक असताना, मी कर्जत जामखेडचा आमदार असताना जिल्हा बँकेवर संचालक झालो आणि गायकर साहेबांनी मला विचारलं, आपल्या मतदारसंघामध्ये, मी सोसायटी मतदारसंघामध्ये संचालक झालो, त्यांनी गुपित काय मला विचारलं. मी त्यांना एक सांगितलं, ज्यावेळेस गावामध्ये काम करत असेल, कार्यकर्त्यांचा विश्वास असेल, कोणत्या जातीचा, कोणत्या समाजाचा, कोणत्या गटाचा आणि कोणत्या ग समाजाचा हा न बघता त्या गावातल्या कामं करणाऱ्या सोसायटीच्या सर्व संचालकांनी मला अठरा मताने निवडून दिलं होतं. म्हणजे राखीव जनरल मतावर सोसायटीच्या मतावर येणारा मी एकमेव कार्यकर्ता होता दलित, तो मी जिल्हा बँकेचा सर्वात मोठ्या जिल्हा बँकेचा मी संचालक झालो. त्यावेळेस आमचे चेअरमॅन गायकर साहेब झाले होते. मी भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना पहिला भारतीय जनता पक्षाचा संचालक होण्याचा मान जर मिळाला असेल त्या मला जामखेडच्या तालुक्यामध्ये मिळाला. आणि जिल्ह्यामध्ये बँकेचं काम करत असताना मला असं होतं, राजकारणामध्ये कोणताही माणूस राजकारण न करता सर्वांना मदत करणारी गोष्ट असेल तर आमच्या जिल्हा बँकेचे चेअरमॅन या ठिकाणी सीताराम गायकर साहेबांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून गायकर साहेबांचं काम करेल तेवढं सोपं आहे. मी त्यावेळेस आमदार असताना का त्यावेळेस गायकर साहेबांचा संबंध आला आणि गायकर साहेबावर काम करण्याचा संबंध आल्यामुळे दोन हजार चौदाला मी सतरा दिवसात खासदार होण्याचं काम असेल त्यावेळेस गुपित गुपित मतदान केलेलं आहे मला. त्यामध्ये मतदान वाढण्याचं काम देखील आहे. तर गायकर साहेबाचे अनेक शिल्लेदार त्यावेळी मोठे साहेब तिकडे जरी असतील तर बाकीचे इकडं काम केलेलं आहे. त्यामध्ये गायकर साहेब असतील, वाघचौरे साहेब असतील, अनेक शिवसेना भाजपचे सर्व कार्यकर्ते, बरोबर आहे ना, त्यामुळे अनेक लोकांनी काम केलं, त्यामुळे अनेक मतं मला मिळाले. म्हणून गायकर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामध्ये मी काय एवढं माझा देखील मी अनेक वर्ष काम करत असताना मी लोक मला बोलले, मी चार एक बा चार एक चार तारखेला जानेवारीचा मी माझा वाढदिवस एकसष्टवी साजरी केली. त्यावेळेस गायकर साहेब एकाने मला प्रश्न विचारला. मी एकोणीसशे नव्वदमध्ये नगर जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवत होतो, कर्जत जामखेडचा निवडणूक असताना मी तेहतीस वर्षामध्ये मी कर्जत जामखेडचा पंधरा वर्ष आमदार आणि साडे नऊ वर्ष ह्या भागाचा खासदार असताना कधी दा वाढदिवस साजरा केला नाही. आमदार साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या शाळेमध्ये एक सहा बासष्ट तारीख लागली आणि माझा चार एक त्रेसष्टचा जन्म आहे, म्हणजे मला कळतच नव्हतं वाढदिवस कधी. आणि मग लोकांना असं वाटेल की यांचा जन्मतारीख काय आहे, तेहतीस वर्ष नाही केलं आता निवडणुकीमध्येच का जन्मतारीख आठवली. मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपलं एक हिंदू धर्मामध्ये एकसष्टवीला मान आहे, म्हणून आपण एकसष्टवी केली पाहिजे. म्हणून श्रीरामपूरमध्ये आपण सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहे, एकसष्टवी आपण साजरा केली. आणि हे करत असताना मला वाटतं गायकर साहेबांनी जीवनामध्ये काम करतात सर्वसाधारण लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अनेक संस्था ह्या ठिकाणी उभारल्या झाल्यात, त्यामध्ये गायकर साहेबांचं सहकार्य आहे. योग असा आहे, ह्या मतदारसंघ ह्या ठिकाणी आदिवासी राखीव आहे आणि वरती गायकर साहेब राखीव देखील खासदार देखील गा आता वरती जर राखीव नसता तर आपला नंबर लागला असता, पण वरती राखीव खाली राखीव. पण दोन हजार एकोणीसला एकोणतीसला हा राखीव मतदारसंघ संपणार आहे, त्यामुळे पुढे तयारी करायला हरकत नाही. खाली आ? हिंमत मला वाटतंय नरसिंहराव साहेब ब्याण्णव्या वर्षी निवडणूक लढवलेली आहे. आपली परिस्थिती चांगली आहे गायकर साहेब, कुणाचा सहकार्याची गरज नाही आणि तत्पर सेवा करण्याची ताकद आहे. आणि म्हणून गायकर साहेबांनी ह्या अकोला तालुक्याची आणि नगर जिल्ह्याची चांगली सेवा केलेली आहे. मी शिर्डीच्या वतीने शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. हेच नाही, मी मला ते लहामटे पाटील, मी आता शिर्डी युतीच्या वतीने पण त्यांना शुभेच्छा देतो. आता तीन पक्ष एकत्र आहे आपण महायुतीच्या वतीने. आणि मला वाटते आमचे जुने मित्र आहेत, शिवसेनेमध्ये मी असल्यामुळे आमच्या जुन्या मित्रांच्या देखील वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं जे आयुष्य आहे ते उत्तम राहो, त्यांच्या आकांक्षा पूर्ण हो, या ठिकाणी मी माझ्या वतीने माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्या ठिकाणी मला बोलवण्याला बोल मी लोकसभेचं अधिवेशन चालू होतं आणि मला सांगण्यात आलं की गायकर साहेबांचा वाढदिवस आहे, आपण आलं पाहिजे आणि आमचा शेवटचा टर्म आहे, त्यामुळे आम्ही परत शनिवारी या ठिकाणी लोकसभेमध्ये जाऊन शेवटच्या टर्ममध्ये आम्ही लोकसभेमध्ये उपस्थित, आम्ही एक भाग्यवान आहे आपल्या वतीने. आम्ही जुनी लोकसभा आणि नवीन लोकसभा बघणारे, मी शिर्डीच्या जनतेच्या वतीने मला संधी दिल्यामुळे मी भाग्यवान असा आहे की जुनी लोकसभा आहे आणि नवीन लोकसभा बघणारा मी एकमेव शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार असेल आणि आपल्या आशीर्वादाने तो मला अधिकार मिळालेला आहे. या ठिकाणी आपण बोलवलं त्या ठिकाणी सर्वांचा आभार आभार व्यक्त करून माझं लांबलेलं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.